असं मल्टिपल पर्सनॅलिटी लाभलेले बहुआयामी हरहुन्नरी, आपल्या ग्रामीण भाषेत ज्याला आपण बयापिसा म्हणतो, असे व्यक्तिमत्व. त्या व्यक्तिमत्वाची एक झलक पाहण्यासाठी सगळे आतुरलेले आहेत. माजी मुख्यमंत्री सुंदर शाळेत द्वितीय क्रमांक, तालुकास्तरीय परसबाग स्पर्धेत प्रथम क्रमांक आणि दिल्ली दरबारी महाराष्ट्रातून अवघ्या दोन गावातील ग्रामस्थांना बोलवण्यात आलं. अशातील गडचिरोली जिल्ह्यातीलच नव्हे तर समस्त महाराष्ट्रातून ज्या दोन गावांचा नावलौकिक दिल्ली दरबारी झाला असे, त्याचबरोबर कर्ज काढून पोराच्या शाळेला आर्थिक रसद पुरविणारा बाप, जीना मरणा तुम्हारे संग म्हणत ऐहिक सुखांना त्यागून नवऱ्याच्या साथीला पदर खोचून उभी असणारी बायको, बापाच्या शैक्षणिक व्रतात खंड पडू नये म्हणून शाळेच्या शहरात आजासोबत राहणारी पोरगी. मित्र हो, अगदी काल परवा आलेली एक बोलकी प्रतिक्रिया. सहजयोग मल्टी पतसंस्थेचे काही विमा अभिकर्ता शाळेला भेट दिले. त्यांच्या प्रतिक्रिया मी नक्कीच आपल्यासमोर सांगाव्याशा वाटतील. त्यांनी काल परवा व्हॉट्सअपला टाकलेली एक प्रतिक्रिया किंवा पोस्ट म्हणता येईल. ते म्हणतात, ज्योतिबा आणि सावित्रीबाईला फक्त ऐकलो होतो, ज्योतिबा आणि सावित्रीबाईला फक्त ऐकलो होतो, प्रत्यक्षात बघण्याचा योग मात्र खोटेबोडी येथे आला होता. बघा, अतिशय बोलक्या प्रतिक्रिया ज्यांच्यासाठी आल्यात असे सन्माननीय आदरणीय कोण आहे ते ओळखलं का आपण? आपण ओळखलात? अशा मल्टिपल पर्सनॅलिटीच्या व्यक्तिमत्वाचा सपत्नीक सत्कार करण्याचे भाग्य शिक्षण विभाग पंचायत समिती आरमोरीला लाभले आहे. या मान्यवरांचं, बहुआयामी व्यक्तिमत्वांचं सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आदरणीय आडवाले साहेब आणि दीपक देवतळे सर आणि वडपल्लीवार सर आणि याचे धणी आहेत सन्माननीय नंदकिशोर मसराम सर. सगळ्यांचा नंदू, सगळ्यांचा नंद्या आणि नंदू सबका बंधू ही नामावली सार्थ ठरवली ती नंदू आणि त्यांच्या सहचारिणी अजयजी लोंढे सर, आपण सन्माननीय नंदकिशोर मसराम सर आणि उषाताई मसराम सर यांचं सपत्नीक स्मृती सन्मान चिन्हासह त्यांना सन्मानित करावं. हा सन्मान आहे कर्तृत्वाचा मित्र हो, हा सन्मान आहे उत्तुंग भरभराटीचा, हा सन्मान आहे निरपेक्ष दातृत्वाचा, हा सन्मान आहे संकल्पाचा, विद्यार्थ्याच्या विकासाचा घेतलेल्या व्रताचा. जिल्हा परिषद शाळा ते इनोव्हेटेड ZP primary school असं नामाभिमान लाभलेलं ही खोटेबोरी येथील शाळा. स्वतःचे वाहन असणारी जिल्ह्यातील एकमेव जिल्हा परिषद शाळा ती म्हणजे खोटेबोरी. नंदू सरांच्या यशात अगदी उषाताई मसराम यांचंही योगदान हे डोळ्याआड किंवा पडद्याआड करता येणार नाही. असं हे दाम्पत्य ज्यांनी स्वतःसाठी वाहून घेतलं, स्वतः कर्ज काढून शाळा चालवण्याचं ध्येय व्रत ज्या दाम्पत्याने घेतलं ते मसराम दाम्पत्य, नंदकिशोर मसराम आणि उषा मसराम. धन्यवाद. यानंतर आपण या